नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिवनाथ आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 16 सप्टेंबर 2024, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांच्या दरामध्ये आवक जास्त झाल्यामुळे बदल पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला पूर्ण शेतमालाचे दर गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील पाहायला मिळते. तर चला तर पाहू की आज कांद्याच्या दरामध्ये काय घसरण झालेली पाहायला मिळते. आज आपल्याला कांद्यांच्या दरामध्ये थोडासा बदल पाहायला मिळते. तर गाड्यांची आवक, कांद्याची आवक जास्त झाल्यामुळे दर जे आहे ते थोडेसे 2 रुपयांनी कमी झालेले पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी उच्चांकी दर जे आहेत आपल्याला 42 ते 48 रुपयापर्यंत उच्चांकी दर चांगले एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार सरासरी मीडियम क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत सरासरी कांद्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवकही मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः फूट असलेल्या कांद्यासाठी 25 ते 30 रुपयापासून दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. परंतु एक नंबर टॉप क्वालिटीच्या साधारणतः कांद्यासाठी दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर पाहू शकता, एक नंबर टॉप क्वालिटीचा मोठा कांदा पाहायला मिळते. तर साधारणतः दर जे आहे ते 45 ते 48 रुपयापर्यंत या क्वालिटीच्या मोठ्या साईजमध्ये कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर लहान कांद्यासाठी दर जे आहे ते 35 ते 40 रुपयापर्यंत आले अशा क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. कांद्याची क्वालिटी पाहू शकता, मीडियम क्वालिटीमध्ये कांदा पाहायला मिळते. तर त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये साल गेलेल्या कांद्यासाठी दर जे आहे ते कमीत कमी 25 रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर साधारणतः आवक जास्त झाल्यामुळे आज थोडंसं दरामध्ये घसरण पाहायला मिळते. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.